मा खोली पाहावात तुझी पाहत ओली चुंब होते सागरची ओली चिंब होते सागऱ्याची बाई तुझ्या आठवणीनं मन सारखं ये तुझ्या आठवणीनं मन सारखं भरून ये कधी कधी पोट तुझी मनी ऑर्डर घेऊन ये कधी कधी पोटमन तुझी मनी ऑर्डर घेऊ ये पैसे नको पाळा एवढे तुझे मला पैसे नको बाळा यावले तुझे मला तू स्वतः येऊन जा बाळा मला आपल्या घरी तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती आ, तुझी आई होती त्यावेळेस मला तिची चांगली साथ होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्दी होती तू भेटायला येशील म्हणून लई दिवस जिद्धी होती होती हो, सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना सगळ्यांना सावत सांगत होती शेवटपर्यंत सगळ्यांना येईल माझा राजा अरे कधी घेतला अखेरचा स्वहार झाला नाही गाजा वाजा माझ्या हृदयात तुझा फोटो पाहून जा बाळा मला आपल्या घरी घेऊन जा दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला दुष्काळाच्या साली बाळा जन्म तुझा झाला तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला अरे वर्षाकाठी एकच कपडा वर्षाकाठी एकच कपडा शिवून शिवून तिघड तोडून पुरून पुरून घातलं पुरू, मॅडम सालं घातली आम्ही दोघांनी पण तुला चांगल्या शाळेत घातला हवा तर तू हे सगळं विसरून जा बळा मला आपल्या घरी घेऊन जा अरे फरशील आधी पुशील मी केर कचरा काढील खशीला बी पुशील मी केर कचरा काढील मी सुनबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी सुनबाईच सगळं काही गप गुमान ऐकेल मी नातवंडाच लहान सान सगळं काम करील मी नातवंडाच लहान सहन सगळं काम करील मी तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार तंबाखूच्या विड्याला एक रुपया सुद्धा नाही मागणार मी नातोंडांचं लहान सहान सगळं काम करीन मी घाबरू नकोस त्यांचा आजोबा असं त्यांना कधीच नाही सांगणार मी तुझ्या घरचा घरघडी म्हणून मला घेऊन जा मला आपल्या घरी घेऊन जा थकले रे डोळे आता प्राण कंठी रे डोळे आता प्राण कंठी आला आणि तुझ्या वाचून मला हा जीव कसा झाला सांगू कसं तुला मी सांगू कसं तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या भविष्याचा दिवा सांगू कसा तुला मी मी तुझा जन्मदाता तू माझ्या भविष्याचा दिवा किती र यातना बघू थकलेल्या जीवा किती रे यातना भोगू या थकलेल्या व्रतजीवा सर शेवट करू झाडा खालच्या त्या थडग्याजवळ झाडा खालच्या त्या थडग्याजवळ एकदा बाबा म्हणून जा आणि जवळ